कानपूर प्रकरण विरोधात जळगाव जामोद मुस्लिम समाजाचे निवेदन. कानपूर, उत्तर प्रदेश येथे I love Mohammed असा बॅनर लावल्याने दाखल झालेल्या एफ आय आर विरोधात मुस्लिम समाजात संतापाचे वातावरण आहे. या निषेधार्थ आज जुम्म्याची नमाज संपल्यानंतर दुपारी तीन वाजता जळगाव जामोद मुस्लिम समाजाच्या वतीने एस डी एम साहेबामार्फत राष्ट्रपती महोदयांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी शहरातील जबाबदार मुस्लिम प्रतिनिधी उपस्थित होते. लब्बैक लब्बैक या रसूल अल्लाह या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला आणि वातावरणात उत्साह व इमानाची झलक दिसून आली. निवेदनात नमूद करण्यात आले की नबी ए करीम यांच्यावरचे प्रेम आणि सन्मान हा प्रत्येक मुस्लिमांच्या इमानाचा महत्त्वाचा भाग आहे. अशा असंवेदनशील कृतीमुळे धार्मिक भावना दुखावल्या जातात, तसेच सामाजिक ऐक्याला धोका निर्माण होतो. मुस्लिम समाजाने तीन प्रमुख मागण्या मांडल्या. एक, कानपूर प्रकरणातील एफ आय आर तात्काळ मागे घ्यावी. दोन, भविष्यात अशा घटना होऊ नयेत म्हणून कडक उपाययोजना कराव्यात. तीन, धार्मिक व सामाजिक सौहार्द टिकवण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलावीत. तसेच जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले तर देशाच्या सामाजिक व धार्मिक ऐक्यावर गंभीर परिणाम होतील, असा इशारा देण्यात आला. प्रतिनिधी Mohammed Arif, press reporter, cameraman Sharik Hussain सोबत.
लब्बैक लब्बैक. I love Mohammed. लब्बैक लब्बैक. I love Mohammed. लब्बैक. I love Mohammed. तेरा मेरा रिश्ता क्या? तेरा मेरा रिश्ता क्या? लब्बैक लब्बैक.